नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 15 नोव्हेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कोणत्या संस्थेतर्फे 14 ते 22 डिसेंबर दरम्यान पुणे पुस्तक महोत्सव आयोजित करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे. प्रश्न क्रमांक दुसरा, यावर्षी विधानसभा निवडणूक 2024 प्रक्रियेमध्ये राज्यातील पहिलाच प्रयोग कोणता असणार आहे? याचे उत्तर आहे मतदान केंद्रांवर विद्यार्थी स्वयंसेवक. प्रश्न क्रमांक तिसरा, चर्चेत असलेली तीर्थरूप ही कादंबरी कोणाची आहे? याचे उत्तर आहे संजय गोराडे. प्रश्न क्रमांक चौथा, देशात बालमृत्यूच्या बाबतीत महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? याचे उत्तर आहे चौथ्या. प्रश्न क्रमांक पाचवा, गिरणा गौरव प्रतिष्ठानतर्फे आयोजित पुस्तकावर बोलू काही हा उपक्रम कोठे आयोजित केला गेला? याचे उत्तर आहे नाशिक. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.